नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपली आत्ताची जी अपडेट आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत बऱ्याच महिलांना ERROR येत आहे आणि ERROR आल्यामुळं त्यांना e-KYC करता येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुम्हालाही हाच प्रॉब्लेम आहे का? तुम्हालाही ERROR येत आहे का? e-KYC होत नाहीये का? किंवा दुसऱ्या आधार कार्डमुळे e-KYC होत नाहीये का? किंवा e-KYC कशी करायची हे समजत नाही, किंवा मग अंगणवाडी ताई ज्या आहेत ते आपले दुसरे आधार कार्ड संदर्भात जे कागदपत्र आहेत ते घेत नाहीत का? प्रॉब्लेम किंवा या सगळ्या तुमच्या अडचणी असतील तर नक्कीच मी आता एक लाईव्ह घेऊन तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहे. त्याचबरोबर नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार आहे, तो किती तारखेपर्यंत आपल्याला नोव्हेंबरचा हप्ता वितरण होऊ शकतो, कारण आता आचारसंहिता आहे चालू, त्यामुळं तर या संदर्भात सविस्तर अपडेट दिलेली आहे. खाली त्या लाईव्हची किंवा त्या व्हिडिओची लिंक दिली आहे, तर अवश्य तुम्ही ती लाईव्ह पहा किंवा तो व्हिडिओ पहा एकदा जाऊन, म्हणजे तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. एक लक्षात घ्या, जर e-KYC नाही झाली तर तुम्हाला पुढचे हप्ते मिळणार नाहीत, हे असंच आहे कारण आहे. बाकी तर सगळे अपडेट आल्यावर मी तुम्हाला देणार आहे. किंवा ज्या काही अडचणी असतील या योजनेच्या अंतर्गत मला अवश्य कमेंट करून विचारा. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण देत आहोत आणि प्रयत्नही करत आहोत. चला तर मग परत भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.